मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन येणार नवसंजीवनी. जुबैर खाटीक यांची अध्यक्षपदी निवड. ईश्वरपूर, वाळवा तालुका ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन संघटनेच्या अध्यक्षपदी ईश्वरपूर येथील जुबैर खाटीक यांची निवड करण्यात आली. निवडीचे पत्र त्यांना जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर व अल्ताफ मुजावर यांच्या हस्ते देण्यात आले. जुबैर खाटीक यांनी विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक क्षेत्रात काम केले आहे. या निवडीनंतर बोलताना जिल्हा कार्याध्यक्ष म्हणाले,
आज ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनची जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग झाली आणि इस्लामपूर शहराचे युवक सामाजिक कार्यकर्ते जुबेर रझाक खाटीक यांची वाळवा तालुका युवक अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनकडून समाजाच्या हितासाठी गोरगरीब आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांचे जे अडचणी आहेत, त्या अडचणीमध्ये त्यांनी जबाबदारीनं काम करावे अशी शुभेच्छा देतो आणि ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांकडून त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा आणि विद्यार्थी दशेमध्ये त्यांना दाखले काढण्यात येणारे जे अडचणी आहेत, त्या अडचणीमध्ये सर्व टीम आमची एकत्रित राहून त्यांना मदत करेल असे आश्वासन देतो आणि अनेकदा त्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.
अस्सलाम वालेकुम. आज मेरी तालुक वाळवा तालुका अध्यक्षपदी ओबीसी संगठन में मेरी निवड करें, इसका मैं अध्यक्ष और सभी टीम का मैं शुक्रिया अदा करता हूँ. और वाळवा तालुके में ओबीसी संगठना ऐसी रहेंगी कि वो पूरे सांगली ज़िले में तक अध्यक्ष, उपाध्यक्ष तक पहुँचने, वो लड़के लोग पहुँचेंगे और अपने संगठन का नाम अच्छा करेंगे. और ओबीसी के जो भी गरीब विद्यार्थी और सामाजिक काम रहेगा तो हम वो काम करने में सफल रहेंगे. इतना ही बोल के मैं.